नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाचे महत्त्व पद मिळाल्याने वाढत नसते, तर त्याच्या पदाला तो किती न्याय देतो व कार्यक्षम कर्तृत्व नेतृत्व दाखवतो याच्यावर त्याचं महत्त्व वाढत असते. बांधवांनो, माणसाचे महत्त्व पद मिळाल्याने वाढत नसते, तर तो त्या पदाला किती न्याय देतो व कार्यक्षम दाखवतो, कर्तृत्व नेतृत्व दाखवतो याच्यावर त्याचं महत्त्व वाढत असते. बांधवांनो, उदाहरणार्थ महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा समता, स्वतंत्र आणि बंधुत्व या तीन तत्वावर राज्यघटना लिहून आपल्या भारत देशातील सर्व बहुजनाला न्याय, हक्क, अधिकार मिळवून देणारे महामानव डॉक्टर आंबेडकर यांची आपल्या भारत देशातच नव्हे तर 100हून जास्त देशात जयंती साजरी केली जाते. कारण का, तर त्या माणसाचं कार्यच असं आहे. कारण तो माणूस वर्गाच्या बाहेर शिकला आणि वर्गाच्या बाहेर शिकून त्यानं तुम्हा आम्हा सर्वांनाच म्हणजे आपल्या देशातील बहुजनांना न्याय, हक्क, अधिकार मिळवून देऊन सर्वांचे हात, सेनाचे हात पेनाला लावले आणि सर्वाला मोठमोठ्या पदावर नेलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की माणसाचे महत्त्व हे पद मिळाल्याने वाढत नसते, तर तो त्याच्या कार्यात कार्यक्षम किती दाखवतो व कार्यक्षम नेतृत्व कर्तृत्व किती दाखवतो याच्यावर त्याचं महत्त्व वाढत असते. जे तुम्ही कार्य करता त्या कार्यात सुद्धा तुमचं स्वतः कार्यक्षम व नेतृत्व कर्तृत्व दाखवा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कार्यात यशस्वी व्हा. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.